व पत्रकार बंधू प्रथमतः तुमचे सर्वांचे धन्यवाद इथे फेब्रुवारीला रोजी सायंकाळी माझे पती अभिषेक घोसाळकर यांची निर्गुणपणे झालेल्या हत्येचा तपास योग्य दिशेने होत नाही मी याबाबत माझी या, या तपासाबाबत मागणी व आम्ही जमा केलेली माहिती माननीय तपास यंत्रणेला व माननीय पोलीस आयुक्तांना दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारीला सीसीटीव्ही फुटेज देऊन हत्येचा वेळेला सदर ठिकाणी मिश्रा व व मेहुल अज्ञात व्यक्तींचा होत असलेला वावर या सदर व्यक्तींचा सखोल तपास करावा अशी मागणी केली होती ही बाब सर्व प्रसार माध्यमांनी मांडली होती याबाबत पोलिसांनी सखोल तपास केल्याचे दिसत नाही दिनांक चार मार्च दोन हजार चोवीस रोजी माननीय पोलीस आयुक्त व तपास यंत्रणेला वन ट्वेंटी बी सेक्शन थर्टी फोर ऑफ आर कलम लावण्याची विनंती केली होती तीही आतापर्यंत मान्य करण्यात आली नाही किंवा तपास यंत्रणेने माझ्याशी संपर्क केला नाही पाच मार्चला माननीय सत्र न्यायालय जे निरीक्षण नोंदवले आहे ते अतिशय महत्वाचे आहे एक मॉरिस ला गण दिल्याचे प्रथम दर्शनी दिसून येते दुसरा म्हणणे मॉरिस नरोना व अन्वेंद्र मिश्रा यांनी एकत्र जाऊन बुलेट खरेदी केल्या होत्या तिसरा अभिषेक वॉरिस नॉरिस नरुनाकडे तोंडावा पाच ज्या लॉकर मध्ये होती ते लॉकर तोडण्यात आले होते याचा अर्थ मॉरिस नरुणाला दिसेस होता सहावा असे सत्र न्यायालयाने निरीक्षण केले आहे तपास यंत्रणेला पत्र देऊन सेशन थर्टी फोर ऑफ आयपीसी हे कलम लावा अशी मान्य केली होती तेही तपास यंत्रणेने मान्य केले नाही ज्या कार्यक्रमाला मान्य झालं आणि अभिषेकला बोलवले होते त्याच कार्यक्रमाला मलानी बोलवलं मला जरा उशीर झाला त्यामुळे था अभिषेक यांनी सांगितलं की दुसऱ्या कार्यक्रमाला समजा इथे येऊ नको आणि हे हत्याचं प्रकरण किंवा माझी फक्त एवढीच विनंती आहे ह्या माझ्या दोन मुलांच भविष्य भवितव्य सगळं उद्धवस्त झालेलं आहे माझं कुटुंब उद्धवस्त झालेलं आहे तर हायकोर्टाला किंवा पोलीस आयुक्त सरकारला सगळ्यांना विनंती आहे की ह्या प्रकरणाचा लवकरात लवकर निर्णय लावा आणि चौकशी करावी एवढं माझं म्हणणं आहे धन्यवाद मी अभ्यासोबत अभिजितचे वडील आणि गेली चाळीस वर्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचा उत्तर काम करणारे कार्यकर्तात म्हणून म्हणून मी माझे निरीक्षक मी माननीय गृहमंत्री यांना काही विरोधी पक्षाने त्यांच्याकडे हस्त किंवा या महाराष्ट्रामध्ये वारंवार गोळीबार होत आहेत आणि हत्या होत आहे पोलीस स्टेशन गोळीबार होत आहे आणि त्याच्यावरती राजीनाम्याची मागणी ही राजीनामे जे अगदी राजकीय असले तरी त्यांनी जे माझ्या मुलांच्या हत्येबद्दल वक्तव्य केलं ते अतिशय मला दुःख देणार होतं त्यांनी असं म्हटलं गाणी काही स्वार्थ आला तरी न म्हणतो राजीमाना मागाल का आपल्या सगळ्या उत्तर ही बातमी छापलेली आहे त्यानंतर दुसरे एक मंत्री उदय सावंत यांनी त्याच्यावरती वक्तव्य करताना म्हटलं हा ठाकरे गटातील अंतर्गत वाद आहे ही सुद्धा माझ्याकडे आपल्या वृत्तपत्रातून या सगळ्या बातम्यांनी वाचलेला आहे तिसरे मंत्री छगन भुईबळ यांनी एकमेकातील भांडत गोळीबार होत असेल तर कोळीच्या काय काम करणार मला ह्या तीन मंत्र्यांच्या आणि माननीय गृहमंत्र्यांच्या वक्तव्यावरती पाहिल्यानंतर मुळातच मी सुद्धा त्या विधान काम करत आहे कार्य करत आहे आणि हे सगळे मी जी नाव घेत त्यांच्यावर मी काम केलेलं आहे ते माझ्या कुटुंबियाला बोलतात आणि अशा वेळेला कुठल्याही प्रकारची पार्श्वभूमीचा तपास हा कुठल्या अंतिम टप्प्यात न असताना अशा प्रकारच हे वर्तव्य निराव आम्हाला असं वाटतंय की ह्या यंत्रणेवरती प्रवास यंत्रणेवरती पोलिसांचा खूप मंदा प्रभाव आहे काही आमच्या आमदार आहेत माननीय आमदार आम्ही तुम्ही परत पाठवतो यांनी सुद्धा विधानसभेमध्ये हा जेव्हा प्रश्न उपस्थित केला तर त्याच्यामध्ये सुद्धा अतिशय आमचं जे म्हणणं आहे आणि आम्ही जे पुढे दिलेलं आहे त्याच्यामध्ये असं आम्ही दाखवून दिलेलं आहे की तिथे सभेचा सभागृह विधान करते का विधान परिषदेचा सभागृह माननीय गृहमंत्र्यांनी असं म्हटलं की लोकांचा अशा प्रकारचा संशय आहे की अभिषेकला गोळी घालताना गोळी लागली दिसते पण कोण घालतोय हे दिसत नाही विधानसभेमध्ये माननीय गृहमंत्र्यांनी अशा प्रकारचे वक्तव्य केले की के तिसरा तिथे माणूसच नव्हता म्हणजे कुठल्याही प्रकारची चौकशी न करता ही जी अभिषेकची केस डायव्हर्ट करण्याचा किंवा तिला वेगळं स्वरूप देण्याचं काम माननीय गृहमंत्र्यांनी केलं की अशा प्रकारची वक्तव्य करून हा सुद्धा आमचं म्हणणं असं आहे माझं नाही सगळ्या महाराष्ट्राचं म्हणणं आहे की आम्ही जगातील हे जे चित्रपित पाहिजे त्या सगळ्यांचं म्हणणं आहे की अभिषेकला गोळी लागताना दिसते मारणारा कोण दिसत नाही असेल तसेल हा नंतरचा प्रश्न पण चौकशी करणं हा यंत्रणेचा हा यंत्रणेचे कर्तव्य आहे पण त्याच्या अगोदर ही कुठल्याही प्रकारची चौकशी अशा महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी अशा प्रकारचं वक्तव्य करणं हे सुद्धा मला वाटत आपण ठरवायचं किती योग्य आहे किती अयोग्य आहे तिसरी गोष्ट अशी आमच्या निदर्शनात आली की स्वतः गोळ्या आणून घेतल्या तेही दिसत नाही फुटेजमध्ये त्यांनी जे कोर्ट पायावरती तो गेला खाली शक्य हत्या केली त्याच्यानंतर तो पोटपाळ्यावरती जातो त्यावेळात काही मिनिट लाईट बंद होती आणि त्याच्यानंतर तो स्वतःला गोळ्या घालून घेतो मला वाटत ह्या सुद्धा एक संशयाचा आम्ही संशय घेणार आमच्यापर्यंत जो जोपर्यंत चौकशी करून जोपर्यंत आमच्याकडे सत्य पुढे येत नाही त्यामुळे नक्की त्याने स्वतःवरती गोळ्या घालण्यात तिथे होता याचे आम्ही वारंवार पत्र देऊन आम्ही तीन पत्र माननीय पोलीस आयुक्तांना तपास आमच्या वकिलांच्या मार्फत दिलेली ते त्याचा उल्लेख याच्यामध्ये आहे पहिलं असं आहे की आम्ही जे फुटेज दिलं त्याच्यामध्ये ह्या ज्या कोणी व्यक्ती दिसतात मी माझ्या घरी ह्या तपास यंत्रणेचे यांना हे कुठे दाखवले त्यांच्याकडे कुठे नव्हते आणि हे श्रोते सुद्धा आम्ही त्यांना दिली तिसरी आम्ही जी गोष्ट आम्ही त्यांच्या न्यायालयाकडे मागच्या पोलिसांकडे मागितली होती की बाकीच्या लोकांना हो जो आम्ही त्यांचा आमचा म्हणजे ही हा कट आहे की हा एकटा त्यांनी जे पोलिस आज पण तपास करत आहेत की अभिषेक आणि मोहिश या दोघांचं काहीतरी राजकीय जे काही म्हणा मर्यादित ठेवण्याचं काम करत आहे तसं नाही आहे याच्यामध्ये अनेक गोष्टी आहेत किंवा अमेंद्र मिश्रा येतो कुठून त्याच्या लायसन्सची नोंद नाही आहे तो आणि मिश्रा हे स्वतः त्या बुलेटमध्ये लागणाऱ्या गोळ्या खरेदी करण्यासाठी एकत्र जाऊन त्या दुकानामध्ये खरेदी करतात असा दुकानदाराचा सुद्धा आरोप आहे म्हणजे टेटपेड आहे आरोप नाही टेटपेड आहे आणि मग आम्ही त्यांच्याकडे एकशे एकशे वीस फी आणि सेक्शन ट्वेंटी फोर आय पी कलम हा लावावा याची सुद्धा आम्ही पत्र दिली मी स्वतः डी ला भेटलो आणि त्याबद्दल मी त्यांच्याकडे ती मागणी केली त्यावेळेला सुद्धा त्यांनी अशा प्रकारचं दिलेलं आज चाळीस झाले नव्वद दिवसामध्ये चार्जशीट सादर करणे कोर्टामध्ये हे पोलिसांचं तपास कर्तव्य आहे आणि अशा पद्धतीने जर तपास संत घेतले आणि येईल राहिला तर मला वाटतं या आरोपीला शिक्षा होणार नाही मग सरकार का दाबवत या सगळ्या गोष्टीला आम्ही काय वेगळी मागणी करत नाहीये आणि म्हणून आमचा आरोप आहे की सरकार आम्हाला मदत करत नाही पोलीस यंत्रणा आम्हाला मदत करत नाही कुणाच्या तरी दबावाखाली यंत्रणा एक काम करते आणि म्हणून आम्ही ह्या आमच्या ज्या काही ज्या मागण्या आहेत त्या मागण्यासाठी आम्ही हायकोर्टामध्ये रिट पिटिशन आम्ही उद्याच करणार आहोत की आम्हाला ही जी तपास यंत्रणा आहे ती बदलून द्या हे तपास योग्य रीतीने करत नाही आणि तपास हायकोर्ट हायकोर्टात सीबीआय कडे द्यायचं काय करायचं आणि जे आम्हाला सेशन कोर्टाच्या तो गेला होता रमेंद्र मिश्रा त्यावेळेला आम्ही स्वतः आमचे वकील अॅडव्होकेंट भूषण पाटील हे अपील झाले होते आणि त्यांनी काही मुद्दे मांडले आणि कोर्टाने जी निरीक्षण केली आणि आम्ही जे मागतोय माननीय न्यायालयाने जे निरीक्षा ठेवली ते आता आमच्या केलं दाखवली न्यायालयाने असं म्हटलंय मॉरिसला गण दिल्याचं प्रथम दर्शनी सिद्ध होत आहे म्हणजे कुणी असेल विश्राडी असं मी नाही म्हणत जे आमच्याकडे जी जजमेंट आलेली आहे सेशन कोर्टाची त्याच्यामध्ये त्याच्यानंतर दुसरं त्यांनी निरीक्षण असं केलेलं आहे मॉरीश अमेंद्र मिश्रा यांनी एकत्र जाऊन बुलेट म्हणजे त्या गोळ्या या खरेदी केलेल्या आहेत एकत्र जाऊन आणि त्याच्यामध्ये कोर्टाने असं पण म्हटलं तो जो मिश्रा आहे बॉडीगार्ड म्हणून ठेवलेला त्याला हेही माहिती होत की अभिषेक आणि मॉरीश मौर, त्यांचे राजकीय त्या विभागामध्ये मतभेद होते हे त्याला माहित असत सत्र न्यायालयाच्या न्याय माननीय न्यायमूर्तीच निरीक्षण आहे त्याच लायसन त्याचं लायसन हे जमा होत मॉरिसकड हे सुद्धा न्यायालयाने त्याच्यामध्ये त्यांच्या निरीक्षणा न्यायालयाला असंही म्हटलंय कि जो जो गण होती ती ते लॉकर मध्ये ठेवायचे म्हणजे तो आला तिथे गेट वरती कि वरच्या माळ्यावरती जे कोण माळा होता त्याच्यावरती त्याच्या लॉकर मध्ये गण ठेवायची तर न्यायालयाचं असं म्हणणं आहे तर तिथे लॉकर मध्ये गण असेल आणि ते मिश्राकडे चावी असेल तर हा जर मॉरिस गण काढायला गेला तर ते तोडफोड व्हायला पाहिजे लॉकरची तोडफोड चालेल नाही याचा अर्थ की त्याला ऍक्सेस होता म्हणजे त्याच्याकडे दुसरी काहीतरी चावी असण्याची शक्य त्याला त्याला ती सग उपलब्ध करून दे देतात हे सगळे निरीक्षण सुद्धा पोलीस यंत्रणा मागणीची दखल घेतला आम्हाला हायकोर्टात लागत आहे आणि म्हणून मी आज ही तुमच्या समोर मी आलेल्या की माझ्या मुलाला कारण नसताना अशा प्रकारचं ठीक आहे त्यांनी मारलं त्याचा मृत्यू झाला परंतु ज्या पद्धतीने या शासनाने चौकशी करायला पाहिजे माननीय मुख्यमंत्र्यांनी मी बऱ्याच वेळा ऐकलोय त्यांच्या भाषणातून आणि त्यांच्या एका त्यांनी काढलेल्या फिल्म मधून हो माझा मुलगा गेला तेव्हा त्यांनी त्याच गुरात मुलं जाण्याचं दुःख काय हे त्यांनी घरवर फिल्म मध्ये आणि आता अनेक भाषणामध्ये जात तसा तो माझा मुलगा होता मग मुख्यमंत्र्यांनी त्याहीकडे लक्ष द्यावं अशी माझी मागणी आहे गोळीबार अभिषेकला झाला तर फुटेज मध्ये दिसतोय कोण मारणार दिसत नाही वरचे फुटेज बंद आहे वरती जो मेदीचे थोर होता त्याचा छोटा फोट माळा होता तिथे बंद आहे त्यालाही मारताना वरती पण फुटेल नाही खाली पण फुटेज नाही मग आता तुमचे येतोय पर तिथे गेल्यानंतर तिची लाईट बंद होती आता स्वतःला माझं काय लाईट बंद करायचं जाणार माणूस त्या वेळेला जर मॉरिसने वरती स्वतःवर गोळी घालून घेतली हे खऱ्या खोटं मला चौकशीचा भाग आहे मग गोळी घालल्यानंतर तो लाईट बंद करेल आणि काय आणि तो मध्ये त्यामुळे अनेक असे काही बांधकाम आहे याच्यामध्ये सापडतात की या पद्धतीने आम्ही जे किंवा आम्ही जी माहिती करतो किंवा सत्यनारायणच्या माननीय न्यायालयांचे निरीक्षण नोंदलेलं आहे त्या दृष्टिकोनातून विनंती करून आज चाळीस दिवस झाले तरी त्या बाबतीमध्ये यंत्रणा काम करत नाही पोलीस यंत्रणा प्रभावकारी काम करते असा आमचा संशय आहे आणि म्हणून आम्हाला त्या महाराष्ट्र सरकारकडून किंवा पोलीस डिपार्टमेंटकडून आम्हाला न्याय मिळणार नाही आणि म्हणून ही चौकशी ह्या यंत्रणेकडे काढून ते

या सगळ्यामध्ये जे काही वेगवेगळे तज्ञ किंवा सामान्य लोकांनी लाखो लोकांनी ही लाईव्ह पाहिली आहे त्यांचं असं मत आहे की असे हा अँगल तपास व्हायला पाहिजे की हा दोघांना माडाला आणखी तिसरा व्यक्ती होता का त्यावर चौकशी होईल असा चौकशी होईल आमची मागणी आहे या संपूर्ण प्रकरणाची तुम्ही सीबीआय चौकशीची मागणी करत नाव येणार प्रश्न असा आहे की हा चौकशीचा भाग आहे आता ते तर नाव ते इन्व्हॉल्व असतील तर पोलिसांनी चौकशी करावी आम्हाला विचारावं आम्हाला विचारावं आम्ही सांगू दे ना आमचे काही भूमिका काय की पण आता या क्षणाला आम्ही पोलिसांची मागणी करतोय की ही तुम्ही सगळ्यां चौकशी करा आणि तुम्ही करत नाही म्हणून मला हायकोर्टामध्ये भुण करून मला पोलिस यंत्रणाची आताची अस्तित्वात यंत्रणा आहे ती काम करत नाहीये ज्या दृष्टिकोनातून जे आमचा संशय आहे आम्ही व्यक्ती स्वरूपात देऊन प्रत्यक्ष आम्ही मागणी करतो अशा इव्हन साधं एक साध पोलिसांनी हिचे निर्णय साधा एक करून त्याला काय तुम्ही लेटर काय म्हणणं आहे एवढी सुद्धा पोलिसांना दखल त्यांनी घेतली जर आम्ही तक्रारदार आहोत आमच्या घरामध्ये इन्सिडंट झालेला आहे तर आम्ही मागणी केल्यानंतर पोलिसांनी येऊन कमान पैसे तुम्ही येऊन नका आम्हाला बोलवा तुमचं याच्यात काय म्हणणं आहे पोलीस कालमध्ये या सगळ्या घटनाक्रमामध्ये एक सीसीटीव्ही समोर आलेला होता तो म्हणजे गोळीबार व्हायच्या आधी दोन मिनिटे मेघुल पारे ह्या त्या केबिनच्या समोरून बाजूला आला त्याने रिक्षा पकडली आणि त्यानंतर निघून जात असताना अगदी ऑफिसच्या समोर असताना गोळीबाराचा आवाज झाल्यानंतर लोक पळताना दिसत मात्र तो तिथे थांबताना दिसत नाहीये त्यामुळे त्याच्याकडे संशयानं पाहिलं जात होतं पोलिसांनी मेहुल पारेखची मॅरेथॉन चौकशी केली मात्र त्यामधून काही निष्पन्न झालं नाही असं तुम्हाला वाटतं शंभर कारण पोलिसांनी पहिल्या मध्ये असं सांगितलं की त्याची आई ही तिथल्या बाजूला असलेल्या दोन चार मिनिटात कोरोना हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होते तो तिथे गेला बरोबर आहे आता हा इन्सिडेंट सात नंतरच सा। आहे आईला पाच वाजता त्या हॉस्पिटल हो मध्ये ऍडमिट पाचच वाजता ऍडमिट करण्याचं कारण काय आणि ऍडमिट करून तो परत पुरावा आहे तिची ट्विटचा तो तिकडे तरी पोलीस अशा प्रकारची भूमिका घेतात त्याच्यामुळे आम्हाला दुःख होते म्हणूनच आमची मागणी आहे की आता मी कुठल्याही राजकीय व्यक्तीचं नाव घेणार नाहीये पोलिसांचं हे काम आहे की जे आम्ही तक्रार करावं किंवा एक आमच्यासारखा लोकप्रतिनिधी चाळीस होते राजकारणात लोक स्वतः नगरसेवक राहिला त्याची पत्नी नगरसेवक मुंबई शहरामध्ये अशा परिस्थितीमध्ये आमच्या या सगळ्या गोष्टीकडे करतायत आणि दुसरा आरोप माझा आहे की पोलिसांच्या मार्फत नगरसेवकांच्या दबाव टाकून छोट्या छोट्या गोष्टीवरती त्यांच्यावरती गुन्हे दाखल करून त्यांना दबाव टाकून त्यांना या निवडणुकीच्या तोरणावरती अडकवण्याचा त्यांच्यावर दबाव टाकण्याचा प्रेशर टाकण्याचा पोलिसांच्या माध्यमातून राजकारणी लोक सत्तेत असलेले लोक वापर करतात का अशी सुद्धा माझ्या मनामध्ये शक्य आहे मी फक्त वृत्तपत्रामध्ये वाचलेलं आहे आता मी आपल्या माध्यमातून उदय सामंत कडे मागणी करतोय किंवा आमच्याकडे अंतर्गत वाच त्याने आदरणीय संजय राऊत साहेबांचा उल्लेख केलेला बातमीमध्ये संजय राऊत आणि आणखी याच्यामध्ये माझ्याकडे ती बातमी आहे तर मी विनंती करतो आपल्या माध्यमातून सामंत साहेबांकडे काही जर माहिती असेल तर आम्हाला दिली तर आम्ही त्या विषयाला त्या दृष्टीने तपास करायला किंवा इन्क्वायरी करू ओके धन्यवाद